हॉटेल भाग्यश्री यावंच लागते. हॉटेल भाग्यश्री भाई, आम्ही नंतर येऊ. यो बी खा ना. का रे? हो बाबो. आपलं बी आज पोचल वाटतं. पोचला या. चिच चिच दाखवा त्यांच्या.
थांब ना, आता बघ तू. दे दाखव, दाखव आता दाखव.
थांब. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुमचा Sujal karavkar स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस आहे पाचवा, साईमय सकाळ भावांनो. तर आज आपण आहेत घोटीमध्ये, घोटीचे थोडा पुढं. तर आज आपल्याला चढायचं आहे सिन्नर घाट. काल चढलो आपण सकाळी कसारा घाट, आज संध्याकाळी सिन्नर घाट चढायचे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा. तर चला, आपण घेतले चहा. आज no Parle-G, no Marigold, only शिलेस शिलेस. हा, ओनली शिलेस का शिलेस.
हनुमंत उभे पाहते वाट स्वर्गीचे सुरवर. प्राशुनी त्वद्वचनामृतामुचे देहभान हरपले. गुरु स्वरूपाची असो मानसा घडो सतत सत्कृती मती दे जगत पावना समर्थ.
तर गाईज, आता आपण आलोय पुढं. आपण
आता आपण हा घोटीच्या पुढे.
घोटीच्या पुढे पालखी आपली साईड तिथे थांबले देवलामध्ये. आपण चाललोय पुढं. 2 दिवस आपण सगळ्या मागं होतो.
आता सर्वात पुढे.
आज प्रयत्न करू सगळ्यात पहिले पोचायचा.
पुढे पुढे, प्रयत्न नाही, पुढेच.
100% पुढेच. चला, आज परत एकदा पाऊस आला. पाऊस पडतो बघा. फक्त कालच्या दिवशी आम्हाला सुका ठेवला, आज परत ओला ओला. पावसाने काय आमचा पाठलाग काय सोडला नाही. आम्ही पण आटापणार नाही, आम्ही पण चालतच राहू. तर पाऊस पडतोय.
पालखी मागे आहे आपली, आपण पुढं. चला आता इथे कुठेतरी थांबायला काय जुगाड करू आपण, पण पालखी 100% शेडेल ना. बघा आता उपाय, बघा उपाय. या साईराम. भाई आटपणार ना बोला, काही ना काहीतरी करतो. ते दुसरी पालखी थांबलेली जायचं. 80 किलोमीटर शिर्डी फक्त 80. 2 दिवसाचा प्रवास. शिर्डी 80 80, नाशिक 18. हा सच चालू. दक्ष भाई आज पॅन्ट बिन घालून फुल ड्रेसिंग मारून आज त्या फोटो काढायला लागते 4-5 करून. फुला बघा झेंडूची, लाल पिवली. आपल्या बघायला पण नाही भेटत अशी लवकर. येतील ती गप घ्यायला लागतात. इकडे पण एक पका मोठा बाग आहे. आज आपल्याला नाश्ता आले आता 2-2 वडापाव. आपण मागाव म्हणून आपल्याला आपले सेवेकरी नाश्ता घेऊन आले, त्यांच्यासाठी धन्यवाद. ओम साईराम. इथं आता बसून खाऊ आपण. वडापाव आहे ह्यो अंगठा अक्का टोना टाकेन, बघू कसा टाकतो. चगा वंदना बाकासूर यो यो बी खा ना का रे? हो बाबो चोर शिरले चोर टांबाडी चोराला. हे बघ, टांबाडी जेवणाला काय रे चोर या. आता टांबाडी जाऊ. धन्यवाद बाबा, धन्यवाद.
बाबू ये ब्लॉग बनवतो बस.
बाबू धन्यवाद टांबाडे दिल्याबद्दल. बाबूने आपला टांबाडे दिला. नाव काय तुझं? नाव लाजू नको लाजतो. आता आम्ही आलो चिचा घ्यायला.
कच्चे मामा.
चिचा बघा चिचा.
कांच्या.
काय भेटतं ते का ग? जे जे लोक फुल चिचा.
गाईज गाईज आता गवतील थांबा, मला दाखवतो पक्का आल्यावर.
चालेल ना सेट. हे बघा इथं तोडे तोडीचा काम.
वरती चला.
आपलं बी आज पोचल वाटतं. पोचला या चिच चिच दाखवा त्यांच्या.
थांब ना आता बघ तू. दे दाखव दाखव दाखव.
थांब.
एक नंबर वातावरण झाले आता, एकदम बादशाह वातावरण झाले.
बादशाह.
चालायला एकदम बादशाह वाटतं. पण पाऊस आला तर आपली
हवा टाईट होल.
1 किलोमीटर आली आपली पालखी.
1 किलो.
पण पाऊस आला ना, झोपायला लागली तो कुठं तरी. आता पुढं काही दिसत पण ना आम्हाला, भिजत जायला लागल.
पण काही
आपल्याला माहिती आहे ना, किती पण पाऊस, वादळ, वारा, ऊन किती पण येऊन दे, आपण शिर्डीला चालत जाणार म्हणजे 100%च जाणार. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
बोल.
ओम साईराम.
ओम साईराम.
चला मग भेटू आता डायरेक्ट ठिकाणावर भेटू. इंगाचा टाइम झाले ना, हे उठवायला आले. एकाला उठवायला आले रे सगळे ना. हे देवे अम्मा, उठव लवकर. या ना परत ना परत रे.
घोडतं कसं लागतं?
नाही हो जी, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा भावा. मग पार्टी आज? आज ना मग बाबा. अरे भाजी भागव लागले ना. काय आलू? नवीन मेंबर ऍड झाले ना आपल्या. भाई फोटोशूट चालू आहे त्यांचा. कधी आला? हा, लेट का आला भाई? प्रॉपर फोटोशूट चालू आहे.
विसरून जात.
काय बघ ना, प्रॉपर फोटोशूट चालू आहे. Good morning. काय बोलता? आज वस्ती कुठे आहे आपली?
बोला साहेब. आज वस्ती सिन्नर घाटन.
घाटानच आहे का? चालेल.
वरती सिन्नर घाटात.
मी बोलतो ब्लॉग मध्ये घेत ना, गपरात चालू केलं. उठवायला येतो फक्त झोपलं. तू झोपल्या उठवायला येतो मग. 2 दिवस झालं माझं फोन करायला निघले हो. यो अवकालीचा एक दिवस चालला ना, ग्रुपला मेसेज टाकतो पाणी पाहिजे. मग दुपार भावांनो, आता निघालोय आपण परत चालायला. दुपारचा हॉल्ट घेतल्यानंतर. हे आकाश भाऊ आपले, हे पण निघाले पहिला झेंडा घेऊन. मस्त झोपलो 1-2 तास. आता निघाली आपली पण पालखी. आजची रनिंग आपली लय कमी आहे, 10.5 किलोमीटर आहे फक्त. सिन्नर घाटान आपली वस्ती, जसं सांगितलं आपल्या अध्यक्षाने. काय बोलतो?
पावसाची मुलं आज काय सांगू शकत ना कितीला पोचू.
जरा आज शिरा पण भरल्या ना पायाच्या, बघू. पण याचा ना आज नाही. चाल ना आता, चाल धावल आता. आम्ही लंगडतो घोडो झालो आता. 4 दिवसानंतर आपल्या पाणीपुरीवाला भेटले, तर पाणीपुरी खायची इच्छा आली. आता पाणीपुरी घेतली आपण पण. ते पण तिथे घेता काहीतरी खायला. आपण तिथं पाणीपुरी खाऊ आणि निघू मग. पाणीपुरी खायला तिथून पालखी पण निघली आपली.
गाईज, आपल्याला ढोलू बोलू भेटलेले आहे. चला लवकर, पालखी जवळ होतं तेव्हा चालेल.
हे बोलतो घाट करणार आहे, ह्यो बोलतो.
काय करणार आहे?
घाट.
सरतीन दे दोघं भाऊस. अरे चला लवकर. कवा माग राहिल वापस त्या दर्शाच्या माग. पप्पा पुरे आहे ना? कुठं वाटी पप्पा? पप्पा चला, पाचशे हंड्रेड असते. चला, आम्ही चाललो. या तुम्ही. हॉटेल भाग्यश्री यावंच लागते. हॉटेल भाग्यश्री बाई, आम्ही नंतर येऊ, आता नको. आता आम्हाला साईबाबाचं दर्शन घ्यायचे. हा, बाबाचं दर्शन घ्यायचे म्हणून, नाही तर आम्ही आलो असतो 100%. हॉटेल भाग्यश्री यावंच लागते. हॉटेल भाग्यश्री.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी आणि क्वांटिटी. रान सिस्टम पण बाबाचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही नॉनव्हेज खायच ना कोण.
हे सही बात है.
हॉटेल भाग्यश्री. साईमय संध्याकाळ भावांनो. आता वाजले 5. आता आपण आहोत सिन्नर घाटाच्या पायथ्याशी. आता आपण सिन्नर घाट चालायची चढायची सुरुवात करू. भाईची फुल टाईट झाली हवा. ये ना लवकर. हवा टाईट झाले पण तरी चालतं बिन चपलीचा. आता सिन्नर घाट चढायची सुरुवात करू. पालखी आपले पुढे.
तुमच्या हरक्यांचा सपोर्ट असला तर आम्ही दरवर्षी चालू.
हे द्राक्षांची बाग बघा, पण द्राक्षात ना आलं. चला, आपण घेतले सिन्नर घाट चढायला.
तुम्ही लाईक
कैसंबा कैसंबा ठीक बा.
ठीक बा.
थोड़ा इंसिडेंट हुआ था, वो बता नहीं सकते. चलो, हाँ चलो. हाँ, गणपति बाप्पा, साई बाबा की जय.
पण एकदा मोरया. जय.
चलो.
तुम्ही पण एकदा येऊन बघा, शिर्डी वारी करून बघा, काय ती मजा असते एक दिवसाची.
आल्याशिवाय समजणार नाही.
खूप पोरं असतात, खूप पब्लिक, एक साईडचं व्यवस्थित चालायचं, मस्त मजेत.
चालताना आहे ना, व्हाईट पट्टीच्या इथनं चालायचं, अरे इथनं लय गाडी ठोकून जातात. ओम साईराम. चलो गाईज, पवन चक्क्या बघा, पवन चक्क्या. आता नुसत्या पवन चक्क्या दिसतील आपल्याला 2 दिवस. हो. ए पवन इकडे चक्क्या, पवन चक्क्या, पवन चक्क्या, पवन चक्क्या.
पवन आणि
भाव्या आता झाले पुरी. भाव्या दा इकडं बघ, पवन चक्क्या, पवन चक्क्या. आताच आपण सिन्नर घाट उतरलो आणि खाली आपल्याला बाबांचं मंदिर लागले. इथं दर्शन करू. हे आराम करतो, बाबांचं दर्शन घेऊ, थोडा आराम करू आणि मग निघू. ओम साईराम.
साईराम.
आता आम्ही आमच्या वस्ती ठिकाणी पोहोचलेलो आहे, जय भवानी लॉन्स.
जय भवानी लॉन्स. इथं आता
आम्ही तिथं पोहोचू, काही क्षणात पोहोचलेलोच आहे. आता कसं तिथं गेल्यावर काय पुढच्या पै आहेत बघू वेदना
प्रोसेस.
आणि उद्या सकाळी लवकर उठून लवकर पहाटे आम्ही 4 वाजता चालत चालत पुढे निघणार.
4 वाजताच लवकरच. तोच दरारा तीच दहशत. पाणी किती पण बरं, वादळ वारा ऊन असो, पण आपण पालखी 100% नेणार म्हणजे नेणारच.
नेणार.
मला आता बसते आपली.
इकडे काय.
काय तिथं जेवण बनवतात? काय आहे ह्यो?
पनीर बुर्जी, पनीर बुर्जी.
आजचा स्पेशल मेनू पनीर बुर्जी आणि चना डाळ. हो गाठा. आजचा मेनू सांग काय काय आहे? हरिओम. शिकली का? शिकली
होईल आता, होईल.
होईल का? चालते. पनीर बुर्जीचा फुल घाटा. चला आता आरतीला जाऊ. हे ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय.
मला नको रे दौलत, नको रे पैसा, नको रे दुसरं काही. मला नको रे दौलत, नको रे पैसा, नको रे दुसरं काही.
मला पाहिजे फक्त शिर्डी नगरात बसलेला बाबा साई. मला पाहिजे फक्त शिर्डी नगरात बसलेला बाबा साई.
मला पाहिजे फक्त शिर्डी नगरात बसलेला बाबा साई. मला पाहिजे फक्त.
मंडळाचा बर्थडे आहे.
बादशाह हो बादशाह, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होय. काम नाही रे. तर काहीच तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चलो बाय, ओम साईराम.